नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपला विषय आहे की कांदा बिजवायला बाजारभाव काय राहील आणि काय असू शकता, तर याविषयी आपला आजचा व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, जर कांदा बीज उत्पादनाविषयी जर व्हिडिओ बघण्यासाठी अजूनही तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे कांदा बीज उत्पादन बिजवाई शेतकरी जे आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर चला शेतकरी मित्रांनो, आपण बघूया की यावर्षी कांदा बिजवाई जे आहे तर उन्हाळी कांदा बिजवाईला काय भाव राहू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, भावाचं कसं असतं हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. बरेचसे याच्यामध्ये तज्ज्ञ शेतकरी आहे, अनुभवी शेतकरी आहे आणि भरपूर दिवसापासून नाही का कांदा बीज उत्पादन घेत असता, कांदा बिजवाईचं उत्पादन घेतात, तौल कांदा जो म्हणतो आपण ते घेत असता, गोट कांदा घेत असता. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे आता हा व्हिडिओ जो आहे तर शक्यतो जे कांदा बीजोत्पादन बिजवाई घेणारे जे आहेत शेतकरी कंटिन्यू त्यांच्यासाठी आहे. थोडंफार जे घेत असेल घरच्या पुरतं कांदा बिजवाई घेत असेल त्यांच्यासाठी नाही, की जे बरेचसे दहा पंधरा वर्षापासून, पाच दहा वर्षापासून किंवा एवढ्या दोन चार वर्षापासून किंवा दोन तीन वर्षापासून किंवा ह्या वर्षीपासून जे कांदा उत्पादन घेत आहे त्यांच्यासाठी आहे. आणि भरपूर सारे अनुभवी शेतकरी असणार त्याच्यामध्ये अशी मी अपेक्षा करत ठेवतो. आणि हा जो व्हिडिओ बघत असेल शेतकरी मित्रांनो तर नक्की कमेंटमध्ये आपलं मत नाही का मांडा.
आणि याच्यामुळे काय होतं माहिती का, आपले जे नवीन शेतकरी आहेत तर त्यांना पण बऱ्याचशा नाही का मदत होते आणि प्रोत्साहन मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, ह्या बाजारभाव बघण्याचा एक त्याच्या आधी आपण थोडीशी एक नजर टाकू की ह्या वर्षी कांद्याच्या लागवडी किती प्रमाणामध्ये आहे. तर ह्या वर्षी काय झालं, उन्हाळा कांद्याच्या बाजारभाव जर बघितले आपण तर खूपच कमी होते. त्याच्यामुळं ह्या वर्षी खूप अतिप्रमाणामध्ये उन्हाळा कांद्याची लागवड ही झालेली आहे. कांदा बिजवई जी म्हणतो आपण, तर याची भरपूर अशा प्रमाणात लागवड झालेली आहे. जे कांदे घरच्यासाठी कांदा लावता, फक्त जे शेतकरी जे आहेत जे फक्त घरच्यासाठी कांदा लावतात, अशा शेतकऱ्यांनी सुद्धा नाही का ह्या वर्षी अर्धा एकर, एक एकर, दोन एकर अशा प्रमाणामध्ये नाही का कांदा बिजवई लावली आहे. आणि जे शेतकरी मागच्या वर्षी दोन एकर होते त्यांनी चार एकर लावली, पाच एकर लावली, कोणी सहा सहा आठ आठ दहा दहा एकरपर्यंत नाही का कांदा बिजवई यावर्षी लावलेली आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, त्या कांदा बिजवाईचं काही नुकसान पण नाही का यावर्षी खूप फारसं झालेलं आहे असं काही वाटत नाही. कारण की जो खराब व्हायला पाहिजे तो बऱ्याचशा ठिकाणी शेतकऱ्यांनी काळजी न घेतल्यामुळं त्यांचा कांदा खराब झालेला आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी वेळोवेळी कीटकनाशकच्या फवारण्या केल्या, वेळोवेळी बुरशीनाशकच्या फवारण्या केल्या किंवा ड्रीपमधून काही बुरशीनाशक, कीटकनाशक, काही खतं, औषधं ड्रीपमधून सोडायला पाहिजे, जे फवारणी करायला पाहिजे, ज्या शेतकऱ्यांनी योग्य नियोजन केलं त्या शेतकऱ्यांच्या जर आज बिजोईचे प्लॉट जर बघितले तर बरेचसे मी व्हिडिओ पण यूट्यूबला टाकलेले आहे आणि तुम्ही एक आधीचा व्हिडिओ बघितला बी असेल की यावर्षी बिजोईचे प्लॉट किती जबरदस्त असे नाही का उन्हाळा कांद्याचे फुलोऱ्यामध्ये आलेले आहे. त्याच्यामुळे आपण फक्त उन्हाळा कांद्याचाच एक बाजारभावाचा अनुमान अंदाज जो म्हणतो आपण तर काय आहे याच्यावर नाही का आज चर्चा करतोय. एरवी आपण लाल कांद्याचं पण सांगितलं असतं, पण लाल कांदा कसं आहे यावर्षी लागवड खूप झालेली आहे, उशिरा झाली आणि उशिरा झाल्यामुळं काय झालं, त्याचा उतारच उशिरा झालेला आहे. त्याच्यामुळं त्याचा अजून अनुमान अंदाज सांगणं कठीण आहे. त्याच्यावर पण आपण एका नंतर एक व्हिडिओ बनवू. तर शेतकरी मित्रांनो, ह्यावेळेस असं जर बघितलं की कांदा जो फुलोऱ्यात आलेला आहे, आता सध्या गोंडे फुलामध्ये आहे आणि एकंदरीत खूपच जबरदस्त असे नाही का एकदम खास आलेले, भरपूर चांगल्या प्रमाणामध्ये आलेले आहे. थोडेफार मागच्या पंधरवाड्यामध्ये वातावरणात थोडी खराबी झाली होती, त्याच्यामुळं कुठंतरी नाही का कांदा बियाण्याचे प्लॉट जे आहे तर हे थोडेसे फुला फुलाचे जे दांडे तर हे थोडे वाकडे व्हायला लागले होते. पण आता थोडंसं वातावरण निव्वळ क्लिअर झालं, थोडंसं आभाळ जे येणार होतं हे थांबलं, त्याच्यामुळं आता खूपच जबरदस्त असे नाही का प्लॉट झालेले आहे. आणि याच्यावरून एकच अंदाज असा वाटतोय की शेतकरी मित्रांनो, यावर्षी उन्हाळा कांद्याच्या बियाण्याचं जे उत्पादन आहे तर हे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे.
शेवटी ज्यावेळेस नाही का तोडणीला येईल, तयार करणार येईल, त्यावेळेस काय उत्पादन निघू शकतं की किंवा पाऊस गारपीट असेल त्यावेळेस काय नुकसान होतं ते नाही सांगू शकत. पण आजच्या अंदाजानुसार जर आपण बघितलं तर कांदा बियाण्याचं उत्पादन हे भरपूर प्रमाणामध्ये निघेल. म्हणजे जवळपास एकरी तीन ते चार क्विंटलपर्यंत, पाच क्विंटलपर्यंत उत्पादन निघेल. असे पण नाही का काही प्लॉट आहे का पाच पाच सहा सहा क्विंटलपर्यंत त्यांचे एकरी उत्पादन येऊ शकता. असे भरपूरसे प्लॉट आहेत. आम्ही आता भरपूर प्लॉटवरती आमचं नाही का व्हिजिट चालू आहे. तर याच्यावरून आपल्या लक्षात येते की यावर्षी उन्हाळा कांद्याच्या बियाण्याचं जे उत्पादन आहे तर हे भरपूर अशा प्रमाणामध्ये निघू शकते. मित्रांनो, भावाचं अजून काही सांगू शकत नाही, पण तरी एकंदरीत कोणी व्यापारी असेल तर व्हिडिओ बघत असेल किंवा शेतकरी जे अनुभवी असेल याच्या आधी कांदा बियाणे उत्पादन घेतलेलं आहे आणि बरेचसे दिवसापासून घेतात, तर कमेंटमध्ये नक्की सांगा की यावर्षी बाजारभाव काय राहू शकतात. शेवटी तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये तर बनवणारच आहेत एक अंदाज सरासरी काढून नाही का, कारण की कंपन्यांचे बऱ्याचशा कंपन्या मार्केटमध्ये असं आणि बरेचसे व्यावसायिक जे आहे की त्यांनी शेतकऱ्यांना बांधील भाव दिलेले आहे, ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने जसे त्यांना दिलेले आहे, पण तिथं त्यांचे बांधील भाव राहणारच आहे. आता ते देतच असतात ते. पण तरी एकंदरीत जनरली ज्या शेतकऱ्यांनी हमी भावाचा कांदा लावलेला नाही आहे बियाणं, त्यांच्यासाठी काय भाव मिळू शकतात एक कमेंटमध्ये शेतकरी मित्रांनो नक्की सांगा की किती हजारापर्यंत नाही का यावर्षी उन्हाळा कांद्याच्या बियाण्याला भाव राहील, बिजवाईला भाव राहील. आणि नंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगू का सरासरी एक अंदाज काय येईल, त्याच्यावर पण नाही का नक्की व्हिडिओ भेटू. तर शेतकरी मित्रांनो, आजच्यासाठी नाही का एवढीच माहिती होती. बाकी जे आहे ते आपण पुढच्या व्हिडिओत वातावरण जर काही बदल झाला आणखीन जर काही असेल तर नक्कीच आपण नाही का त्याच्यावर व्हिडिओ बनवू आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ जर आवडला तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कांदा बीज उत्पादन शेतकरी जे आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.